सीतेचा श्याम झाला तो सीतेचा राम झाला. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. नमस्कार, मी आरोही अमोल शिंदे आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करत आहे. आज 8 मार्च, जागतिक महिला दिन. महिलांविषयी आदर व आभार व्यक्त करण्यासाठी दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिवस म्हणून मोठ्या उत्साहात, जल्लोषात, आनंदाने जगभरात साजरा केला जातो.
शुभेच्छा. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला. आजचा इतिहास सांगतो. ज्यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले असे छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ यांना प्रथम माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. वार नाही तलवार आहे, ती तर समशेरीची धार आहे. वार नाही तलवार आहे, ती तर समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे, धगधगता अंगार आहे. महिला दिनाची खरी सुरुवात महिलांच्या सामूहिक प्रयत्नातून झाली. 8 मार्च 1908 रोजी न्यूयॉर्कमध्ये एका वस्त्र उद्योगात काम जास्त पण मजुरी कमी या कारणाने लढा पुकारण्यात आला. त्या स्त्रियांनी संघटित होऊन स्वतःच्या आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी जो संघर्ष केला, हा जगातील पहिला संघर्ष मानला जातो. त्यानंतर 1910 साली जागतिक महिला परिषदेमध्ये क्लारा झेटकिन यांनी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्याचा ठराव मांडला आणि तो पासही झाला. तेव्हापासून 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. महिलांविषयी आदर आभार व्यक्त करण्यासाठी हा दिवस मोठ्या उत्साहाने जल्लोषात जगभर साजरा केला जातो. आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले यांनी प्रथम पुण्यात शाळा काढली आणि स्त्रियांना शिक्षणाचा मार्ग खुला करून दिला. अहिल्याबाई होळकर यांनी गोरगरिबांसाठी स्वराज्यात काम केले.
प्रत्येकाच्या आयुष्यात स्त्रीची तीच गरज असते, स्त्रीची तीच गरज असते. ती आई आहे, ती ताई आहे, ती मुलगी आहे, ती मैत्रीण आहे, ती पत्नी आहे, ती सून आहे, ती सासू आहे, ती आजी आहे. पण याआधी ती एक स्त्री आहे याचा आम्हाला अभिमान आहे. नमस्कार, मी वैष्णवी, इयत्ता 5वी क ची विद्यार्थिनी आपल्यासमोर जागतिक महिला दिनाचे मनोगत व्यक्त करत आहे. सर्व महिला शिक्षिकांना जागतिक महिला दिनाचे हार्दिक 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 शुभेच्छा. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. 8 मार्च जागतिक महिला दिन म्हणून महिलांविषयी आदर आभार व्यक्त करण्यासाठी मोठ्या उत्साहात जल्लोषात जगभरात साजरा केला जातो.
महात्मा फुलेंबरोबर स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या सावित्रीबाई फुले, साने गुरुजींवर संस्कार करणाऱ्या यशोदाबाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यात त्यांना साथ देणाऱ्या रमाई व कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यासोबत गोरगरिबांच्या शिक्षणासाठी झटणाऱ्या लक्ष्मीबाई. "मैं मेरी झांसी नहीं दूंगी" असे इंग्रजांना ठणकावून सांगणाऱ्या झाशीची राणी लक्ष्मीबाई. अशा प्रकारे प्रत्येक स्त्रीचे योगदान महत्त्वाचे असते. 20व्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत महिलांना मतदानाचा हक्क नव्हता. या अन्यायाविरोधात महिला लढत होत्या, संघर्ष करत होत्या. 8 मार्च 1908 रोजी न्यूयॉर्कमध्ये हजारो महिला कामगार रुगर्स चौकात जमल्या. ऐतिहासिक निदर्शने केली. 10 तास काम, कामाच्या ठिकाणी सुरक्षता, सर्व महिलांना मतदानाचा हक्क मिळावा अशा मागण्या लावून धरल्या. यानंतर युरोप, अमेरिका इत्यादी देशांत महिलांना मतदानाचा हक्क मिळाला. पहिला महिला दिन 8 मार्च 1943 रोजी मुंबईत झाला. पुढे 1990मध्ये विविध देशांतील महिला प्रतिनिधी, क्लारा झेटकिन सहकार्यकर्ता यांनी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात यावा असा ठराव मांडला. तो ठराव पास झाला. तेव्हापासून 8 मार्च हा दिवस स्त्री शक्तीचा सन्मान करण्यासाठी सर्वत्र जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला.
आणि चांदण्यांप्रमाणे चमचमणारे माझे विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 8 मार्च, जागतिक महिला दिन. महिलांविषयी आदर, आभार. ज्योतिबा फुले व यांच्यासोबत गोरगरिबांच्या शिक्षणासाठी झटणाऱ्या सावित्रीबाई, अशा प्रकारे प्रत्येकाच्या आयुष्यात स्त्रियांचे योगदान अनन्यसाधारण आहे. आई म्हणून, बहीण म्हणून, मैत्रीण म्हणून, सासू म्हणून, सून म्हणून, बायको म्हणून, मुलगी म्हणून तिच्या कर्तव्याचा कधी कमी पडत नाही. तिला हवी असते फक्त तुमची साथ. काय? तिला हवी असते फक्त तुमची साथ. अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
घेते दुनिया सारी, जिच्या उद्गारातून जन्म घेते दुनिया सारी, त्या विश्वशक्तीचे नाव आहे न्यारी, त्या विश्वशक्तीचे नाव आहे न्यारी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित मित्रमैत्रिणी, प्रथम सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 8 मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून साजरा करतो. या दिवशी 1908 मध्ये न्यूयॉर्कमध्ये कपड्यांच्या कारखान्यात काम करणाऱ्या महिलांनी काम जास्त व मजूर
महिला दिन. आजच्या या महिला दिनाच्या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, विद्यालयाच्या उपप्राचार्या श्रीमती आडके मॅडम, विद्यालयाचे प्राचार्य श्री शेळके सर, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी व उपस्थित विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय महिला दिन का साजरा करतात हे आधी विद्यार्थी मनोगतातून आपल्याला कळालेलंच आहे. त्याची थोडक्यात विस्तृत माहिती मी सांगते. 21व्या शतकाचा विचार केला तर महिलांनी बरीच मजल गाठलेली आहे, पण ही जी क्रांती आहे ती एकाएकी घडलेली नाही. 20व्या शतकाच्या आधी जशी आपल्या भारतात परिस्थिती होती तशीच जगभरात होती. महिलांना अग्रेसर स्थान नव्हतं कुठल्याही कामामध्ये, कुठल्याही कार्यात त्यांना पुरुषांच्या बरोबरीने काम करण्याची मुभा नव्हती. पण हळूहळू हा बदल होत गेला आणि त्याची जी रुजवणूक किंवा त्याची सुरुवात झाली ती जर्मनीमधून. तर जर्मनीमध्ये एका महिला कामगाराने, कामगार जी महिला होती त्यांनी याची सुरुवात केली. पूर्वीचा जर काळ बघितला तर जगभरात जवळजवळ सर्व स्त्री वर्गाला मतदानाचा हक्क नव्हता. जसे पुरुष मतदान करतात, सार्वत्रिक निवडणुकीत त्यांना मतदानाचा हक्क आहे, तसा महिलांना मात्र नव्हता, तो नाकारलेला होता आणि पुरुष प्रधान संस्कृतीचं हे एक विदारक सत्य होतं. स्त्री पुरुष विषमतेला, अन्यायाला वाचा फोडण्यासाठी स्त्रिया प्रयत्नशील होऊ लागल्या आणि मग त्यातच 1907 मध्ये जर्मन महिला यांनी आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषद भरवली होती स्टुटगार्ट येथे. त्यामध्ये क्लारा झेटकिन या अतिशय तडफदार कम्युनिस्टवादी महिलेने सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाचा हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करणे आणि महिलांना सुरक्षित करणे हे दोन मुख्य देऊन हे जे कर्तव्य आहे त्यांचे ते सर्वांसमोर मांडले आणि त्यांना जो दुजोरा दिला त्या सर्व इतर ज्या कामगार महिला होता त्यांनी. आणि तो दिवस होता म्हणजे 8 मार्च. 8 मार्च 1908ला न्यूयॉर्कमध्ये स्त्री कामगारांनी रुटगर्स चौकात जमून प्रचंड मोठी ऐतिहासिक निदर्शने केली. कामाच्या जागी त्यांना सुरक्षितता मिळावी, कारण त्या त्या काही सुरक्षित नव्हत्या आणि पुरुषांच्या बरोबरीने निवडणुकीत त्यांना हक्क मिळावा हे मुख्य दोन उद्देश या मागणी त्यांची होती. आणि या अमेरिकेतील महिलांच्या व्यापक कृतीने प्रभावित होऊन क्लारा झेटकिनने हा प्रश्न डेन्मार्कमधील कोपनहेगन या शहरात देखील आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत मांडला. तो दिवस 8 मार्च होता आणि हा जो 8 मार्च ऐतिहासिक दिवस आहे तो आज आपण महिला दिन म्हणून साजरा करत.
आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, नभी झेपवणारी पक्षिणी तू, सक्षम कर्तव्य दक्ष गृहिणी तू, प्रसंगी कडाडणारी सौदामिनी तू, शत्रूस धूळ चारणारी रणांगणी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. अशा विविध शब्दांमध्ये नारीचं वर्णन केलेलं आहे. तिची महिमा जी आहे ती महिमा या ठिकाणी गायलेली आहे. आज 8 मार्च महिला दिन. या महिला दिनाच्या सर्व भगिनीस हार्दिक शुभेच्छा. मंचावर उपस्थित विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री शेळके सर, माझ्या मित्रमैत्रिणींनो, शिक्षक बंधू भगिनींनो, आज 8 मार्च महिला दिन या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला आहात. आज महिलांचा सन्मान करण्यासाठी आजच्या दिवशी आपण सर्वजण एकत्र येत असतो. महिला दिन म्हणजे त्या सर्व महिलांचा सन्मान करणारा दिवस, ज्या आपल्या कुटुंबामध्ये, समाजात, देशात आपली भूमिका निभावत असतात. शिक्षण असो, विज्ञान असो, कला असो, क्रीडा असो, व्यवसाय या सर्वच क्षेत्रांमध्ये महिला आपल्या कर्तृत्वाचा ठसा जो आहे हा आपल्याला उमटवताना दिसतात.
मिनिट रिलॅक्स होते, बराच वेळ झालाय. हा चला, पाचवी इकडे, नववी क आणि नववी आठवी अ, चला.
सर्वांना नमस्कार. मी रिया तडके. आजच्या कार्यक्रमाची आभार प्रदर्शनाची जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे.